Zomato and no to Swiggy. ती मुलं असं म्हणतात की आम्हाला खायची इच्छा आहे नूडल्स, तर आम्ही घरी आमच्या नूडल्स करू आणि खाऊ, आम्ही नूडल्स नाही मागवणार. आम्हाला पिझ्झा खायची इच्छा आहे तर आम्ही आमचा आमचा पिझ्झा करून बघू आणि आमचा आमचा, we will not order pizza आणि we will not order noodles. आम्ही आमच्या घरात जे काय आहे ना ते करून बघू आणि आमचं आम्ही खायला शिकू. आणि अत्यंत तरुण मुलगी आहे, तरुण मुलं आहेत. एक मुलगा CAच्या पहिल्या वर्षाला आहे, एक मुलगा आता अमेरिकेहून MS करून आलेला आहे. असे 10 मुलं आहेत की जी म्हणतात की let us cook, आम्ही स्वयंपाक करतो आणि आमचा आम्ही, आणि मजा येते आमच्या आईकडनं आम्ही विचारतो कसं करायचं हे कसं करायचं ते, आणि आम्ही आमचं शिकतोय. तर मला असं वाटतं की प्रत्येकामध्ये, आपल्या प्रत्येकामध्ये काही ना काही अशी गोष्ट आहे की जी वैशिष्ट्यपूर्ण आहे, वेगळी आहे आणि ती आपण जाणली पाहिजे. काय आहे आपल्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण, काय आपल्यामध्ये वेगळं, तर हे आपणच आपण आपल्याला शोधायचं असतं. आपण जेव्हा सोशल मीडियामध्ये मान खुपसून बसतो तेव्हा आपला आपला शोध लागत नसतो. आपण जेव्हा आसपासच्या लोकांशी बोलतो, गप्पा मारतो, काही करून बघतो, तेव्हा मला आपल्याला कळतं की अरे च्या, आपल्याला हे करता येतं बरं का, हे जमतंय आपल्याला, मला चांगलं बोलता येतंय, मला चांगलं रील करता येत आहे, मला चांगलं लिहिता येत आहे, मला चांगला स्वयंपाक करता येतोय. छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या आपण प्रत्येकजण एकमेवा द्वितीय आहोत हे लक्षात ठेवा. आणि तुमच्यामध्ये जे एकमेवा द्वितीयत्व आहे त्याचा जर आपण शोध घेतला तर मला असं वाटतं आपल्याभोवती वाट जी तुम्हाला पुढे नेईल, जी तुम्हाला आश्वासन देईल तुमच्या जगण्याचं आणि जी तुम्हाला मोठं करेल, हे तुम्हाला नक्की सापडेल याची मला खात्री आहे. आणि ती वाट सापडण्यासाठी खरोखर वयाचं बंधन अजिबात नसतं, खरोखर नसतं. आणि याच्यासाठी मी अगदी थोडीशी काय म्हणतो आपण जरा विनय बाजूला ठेवून स्वतः विशेष सांगेन तुम्हाला की माझ्या आयुष्यामध्ये 51 वर्षापासून पुढच्या 10 वर्षामध्ये कॅन्सर नावाचं अत्यंत अवघड आव्हान माझ्यासमोर आलं. तोपर्यंत मला माझे सापडले नव्हते, जरी मी पत्रकार होते, लिहित होते, अनुवाद करत होते तरीसुद्धा. पण जेव्हा ते अत्यंत अवघड आव्हान समोर उभं राहिलं त्यावेळेला मला असं वाटलं, let me find myself. काय करू शकते मी या आव्हानाच्या काळात, मी कशी उभं राहू शकते आणि माझं मला जगायचं असेल, माझ्यासाठी मला जगायचं असेल तर मी काय करू शकते? तर मी माझे माझे काही मार्ग शोधले जगण्याचे, मला आनंद देणारे, मला समाधान देणारे, मला उमेद देणारे असे काही मार्ग शोधले. आणि तुम्हाला खरं तुम्हाला खोटं वाटेल कदाचित, तुमचा विश्वास बसणार नाही, आणि मला हे जाहीरपणे सांगायला अत्यंत मी मुद्दामून सांगेन की अशा प्रकारे स्टेजवरती उभं राहून बोलण्याला तुम्ही जर मला 10 वर्षापूर्वी सांगितलं असतं तर मी बोलू शकले नसते. इतका माझ्यामधला तो आत्मविश्वास कमी होता जो मला माझ्या ह्या आव्हानाच्या काळाने मला दिला, मिळवून दिला.
तर मला असं वाटतं की हा आपला स्वतःचा शोध हा प्रत्येकाने आवर्जून घ्यायचा असतो, तो अत्यंत प्रामाणिकपणे घ्यायचा असतो. तो शोध घेण्याचे मार्ग म्हणजे आपली मित्रमंडळी, आपले नातेवाईक, आपले आई वडील यांच्या मदतीने आपण आपल्याला शोधायचं असतं आणि आपल्यामधलं काय वेगळेपण आहे ते जाणायचं असतं. ते जाणलं का तुम्ही एकदा की nobody can stop you. तर मला असं वाटतं की तुमच्या इथे समोर विद्यार्थी आहेत, त्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये इथे प्रमुख पाहुणा म्हणून येण्याची क्षमता आहे. मी त्या तर ती क्षमता तुम्हाला प्राप्त होण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत मनापासून शुभेच्छा देते. आणि ज्यांना अशा प्रकारच्या कुठल्याही वेगळ्या उपक्रमामध्ये काही करायची इच्छा आहे त्यांनी माझ्याशी जरूर संपर्क साधावा, कारण माझा उत्साह फार आहे अशा बाबतीमध्ये. कारण मला तरुण मुलांशी बोलायला, तरुण मुलांना जाणून घ्यायला आणि म्हणूनच गेले 10 वर्ष आम्ही नाशिकमध्ये वेध करतो की काय आहे या मुलांच्या मनामध्ये आणि how they are going to fight with this situation. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण संकल्प करूया की let us create a better world for all of us. मी आत्ता आतापर्यंत असं म्हणायची म्हणजे खरंच निराशा वाटावी अशी पर्यावरणाची परिस्थिती आपण खूप भयावह केलेली आहे. त्यामुळे मी काही वेळा उद्वेगाने म्हणते की मी काय 10 वर्षांनी मरून जाईन, तुम्हाला पाणी नसलेल्या जगामध्ये जगायचं आहे, तुम्हाला शेती नसलेल्या जगामध्ये जगायचं आहे आणि you have to survive in this world. तर मला असं वाटतं निराश होण्याचं कारण नाही, काहीतरी प्रयत्न आपण करत राहिलो तर we can create better world for all of us. So असा संकल्प आपण आज करूया आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. पुन्हा एकदा मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देते.
Let us create a better world for tomorrow and for all of us. वंदनाताई, आपल्या विचारांना सर्वप्रथम.